नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या सत्तेला वारंवार सुरुंग लागताना आपल्याला दिसतोय. एकनाथ शिंदे यांना डावलून रायगड जिल्ह्याचं जे पालकमंत्रीपद आहे ते आदित्य तटकरेला देण्यात आलेलंच आहे असं म्हणता येईल. एकंदरीत एकनाथ शिंदे यांची जी दिल्लीवारी जी होती काहीशी याच कारणांमुळे होतं. म्हणजे <clears throat> जे सुनील तटकरे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि एकनाथ शिंदे यांची दिल्लीमध्ये भेट झाली होती. अगोदर अमित शहा यांची भेट घेतली एकनाथ शिंदेंनी, तसंच यांनी सुनील तटकरे यांनी देखील अगोदर भेट घेतली अमित शहाची आणि नंतर मात्र दोघांमध्ये चर्चा झाली होती. तर पालकमंत्री पदावरूनच ही चर्चा झालेली आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, 2022 साली एकनाथ शिंदे यांनी मोठं बंड केलं शिवसेनेमध्ये, अनेक आमदार त्यांच्या सोबत गेले. त्यांना भारतीय जनता पक्षाने फक्त सत्ता उद्धव ठाकरे यांची पाडण्याकामी मदत घेतली. म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता आहे ती सुपडासाफ करण्यासाठी एकनाथ शिंदे यांना पाठीशी घेतलं, त्यांना बळीचा बकरा केला असंच एकंदरीत आता तरी सध्या तरी दिसतंय. कारण की 2022ला त्यांना मुख्यमंत्री केलं, परंतु 24ला ज्यावेळेस इलेक्शन झालं त्यावेळेस मात्र त्यांना सोयीस्करपणे टाळण्यात आलेलं आहे. तर <clears throat> Eknath Shinde यांना टाळलं गेलं आणि कशा पद्धतीनं टाळलं जातंय ते बघा. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे घेतलेले निर्णय होते, त्यांच्याकडे नगर विकास खातं होतं, म्हणजे बरेच 4-5 खाती होती. त्या खात्याने आजवर म्हणजे त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये 2-2.25 वर्षाच्या जे जे निर्णय घेतले होते त्यांनी त्या त्या निर्णयाला ब्रेक देण्याचं काम हे एकनाथ शिंदे <clears throat> आता उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेच्या प्रत्येक निर्णयाला ब्रेक लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. तसंच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या गटाचे जे मंत्री आहेत, म्हणजे एक 5-6 मंत्री आहेत, जसं <clears throat> बघा रामदास भाई कदम आहेत, त्यांचे चिरंजीव गृहराज्यमंत्री आहेत, ठाण्याचे प्रताप सरनाईक हे आहेत, तसंच संजय शिरसाट आहेत. असे अनेक मंत्री आणि अनेक आमदार खासदार त्यांचे वादग्रस्त भूमिकेमध्ये अडकलेले आहेत. तसंच काहींना ईडीची नोटीस आलेली आहे, परत सीबीआयची नोटीस आलेली आहे. म्हणजे 4-5 आमदार, 1-2 खासदार आणि 5-6 मंत्रिमंडळातले मंत्री हे सध्या अडचणीत आलेले आहेत. म्हणजे 2022 नंतर आपण पाहिलं असेल एकनाथ शिंदे यांचे 10 मंत्रिमंडळ, 10-11 मंत्री होते. याच्यातल्या किती जणांवरती आरोप झाले, त्या आरोपामध्ये एकाचीही चौकशी लावली गेली नाही. परंतु आता मात्र एकनाथ शिंदेच्या अनेक मंत्र्यांची चौकशी लावली गेली, आमदारांची चौकशी लावली गेलेली आहे. आणि ते म्हणजे कोण, एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे जे गेले त्यांच्याच चौकशा. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये भारतीय जनता पक्षाचे देखील काही लोक इकडं उमेदवारी नाही म्हणून त्या गटात जाऊन ते आमदार झालेले आहेत. आता या बाकीच्यांवरती एकही आरोप नाही, या बाकीच्यांवरती कसल्याच चौकशा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. परंतु हे एकनाथ शिंदेसोबत जे जे गेले त्या सगळ्यांच्या चौकशा लावल्या गेलेल्या आहेत, त्या सगळ्यांना टार्गेट केलं जातंय. त्यांच्या ज्या गुप्त माहिती आहेत ह्या देखील विरोधकांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील सध्या केलं जातंय. आता त्यातच 2024ला मंत्रिमंडळ स्थापन झालं, पालकमंत्रीपद वाटली गेली. त्यामध्ये नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री आणि रायगडचं पालकमंत्री हे वादात आलं. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस परदेशी दौऱ्याला गेले त्यावेळेस हा सगळा राडारोडा झाला. म्हणजे नाशिकमधलं पालकमंत्रीपद शिवसेनेला हवं होतं आणि रायगडचं पालकमंत्रीपद देखील शिवसेनेला हवं आहे. आता त्यातच रायगडचं आणि नाशिकचं पालकमंत्रीपद त्या काळात थांबवलं होतं. पुन्हा देवेंद्र फडणवीस परदेशावरून माघारी आल्यानंतर महिन्याभराने नाशिक जिल्ह्याचं जे पालकमंत्री आहे त्यांनी जाहीर केलं की हे भारतीय जनता पक्षाकडेच राहील आणि ते गिरीश महाजनच पालकमंत्री राहतील. आता रायगड जिल्ह्याचं जे पालकमंत्री होत्या आदिती तटकरे, सुनील तटकरे यांची कन्या, तर त्या आदिती तटकरेला मात्र <clears throat> यांनी शिवसेनेने देखील कडाडून विरोध केला. म्हणजे शिवसेनेचे कोकणामध्ये या रायगड जिल्ह्यामध्ये जवळपास 3 आमदार, जसे महेंद्र दळवी असतील किंवा अजून कोणी, म्हणजे भरत शेठ गोगावले, महेंद्र दळवी, अजून 1-2 असे आमदार आहेत. मग या सगळ्यांनी विरोध केला. त्यांनी असं सांगितलं की आम्ही आदिती तटकरेला पालकमंत्री मानत नाही. म्हणजे हा वाद पुन्हा दिल्ली दरबारी गेलेला आहे. आणि त्यातच बघा नाशिकचं पालकमंत्री आहे असं ठेवलं, परंतु या इथलं जे पालकमंत्री आहे ते पालकमंत्री पद मात्र स्थगिती देण्यात आली. आणि त्यातच आता गेल्या वेळेस जो <clears throat> 26 जानेवारी झाली, 26 जानेवारीला मात्र आदिती तटकरे यांच्या हस्तेच तिथं झेंडावंदन करण्यात आलं. आता 15 ऑगस्ट आलेला आहे. आता 15 ऑगस्टला देखील कुणी झेंडावंदन करायचं ह्याच्यासाठी आता वाद निर्माण झालेला आहे. आणि साहजिकच असं सांगितलं गेलेलं आहे की आदिती तटकरे ह्याच या जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राहतील आणि शिवसेनेचा सहपालकमंत्री असेल. परंतु हे भरत शेठ गोगावले यांना मान्य नाही, शिवसेनेला मान्य नाही. तर का त्यांचं असं मत आहे की बाबा आदिती तटकरे ही लहान आहे आणि तिच्यासोबत आम्ही कसं काय काम करायचं, म्हणजे ती लहान आणि आम्ही एवढे वयस्कर ज्येष्ठ आहे, मग आम्हाला पालकमंत्री पाहिजे आणि त्यांना सहपालकमंत्री म्हणून न्यावा, असं काहीसं एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांचं मत आहे. परंतु या ठिकाणी देखील राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार आणि सुनील तटकरे यांनी देखील ही बाजू भक्कमपणे लावून धरली की नाही, आम्हाला रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हवं आहे, आमच्याकडे पालकमंत्रीपद देखील आम्हाला कमी दिलेले आहेत. त्यामुळं भाजप <clears throat> बाजूला गेलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा वाद हा अमित शहा यांच्यापर्यंत पोहोचला. त्या दिवशीच <clears throat> Eknath Shinde हे दिल्ली दरबारी जाऊन अमित शहा यांची भेट घेतली त्यांनी. तसंच सुनील तटकरेंनी देखील अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीनंतर मात्र दोघांची चर्चा झाली, अर्धा तास दोघांनी चर्चा केली पालकमंत्रीपद कोणाला द्यायचं यावरून. तर या सगळ्या भेटीगाठींमध्ये असं एकंदरीत चित्र आपल्याला दिसलं की आदिती तटकरे यांनाच या जिल्ह्याचं पालकमंत्री केलं गेलेलं आहे आणि ते मात्र एकनाथ शिंदे यांच्या गटाला डावलून, म्हणजे यांचा किती जरी विरोध असला तरी तो विरोध भारतीय जनता पक्षाने मोडून काढलेला आहे आणि विरोध डावलून <clears throat> Aditi Tatkare यांना पालकमंत्री करण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत एकनाथ शिंदे यांची उलटी गिनती सुरू झालेली आहे. तसंच सत्तेला सुरुंग लागण्याचं देखील काम भारतीय जनता पक्ष यांच्या माध्यमातून केलं जात आहे. देवेंद्र फडणवीसांनी यांना काय सांगितलेलं आहे की हा पालकमंत्री पदाचा वाद जो आहे तुम्ही तुमच्या दरबारी मिटवा, म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनी मिटवावा, कुणी पालकमंत्री व्हायचं हा वाद मात्र या दोघांनीच मिळून मिटवला पाहिजे असं भारतीय जनता पक्ष सांगते. आणि ह्या दोघांचा काय वाद एवढे दिवस मिटत नव्हता, परंतु तो शेवटपर्यंत आला. पण याच्यातून एवढंच की एकनाथ शिंदे यांना जाणीवपूर्वक डावललं जाते. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.